परस्पर दुसऱ्या इसमांच्या नावावर ऍक्टिव्हेट केलेले सिम कार्ड विकणाऱ्या इसमास ताब्यात घेण्यात खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखेस यश. भारतात अलीकडच्या काळात होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यात, सायबर गुन्हेगारी कारवायांमध्ये तसेच अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या गुन्ह्यातील आरोपी हे इतर लोकांच्या मोबाईल सिम कार्डचा वापर करतात. अशा नमूद व्यक्तींना आपल्या कागदपत्रांचा वापर झाल्याची माहिती देखील नसते. या गुन्ह्यातील मूळ आरोपीपर्यंत पोहोचणे खूप कठीण असते. तसेच दिवसेंदिवस सायबर फसवणुकीच्या तक्रारीत वाढ होत असल्याचे दिसून येत आहे. अशा प्रकारच्या गुन्ह्यांचे गांभीर्य लक्षात घेऊन तसेच नमूद गुन्ह्यास आळा घालण्यासाठी अशा प्रकारे सिम कार्ड विक्री करणाऱ्या इसमांचा शोध घेण्याबाबत माननीय वरिष्ठांनी कडक कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. सदर बाबत पोलीस निरीक्षक श्री राहुल राख, प्रभारी पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयेंद्र आंबवडे यांनी खंडणी विरोधी पथकासह मागील एक महिन्यांपासून गुप्त बातमीदारांच्या मदतीने हद्दीतील मोबाईल सिम कार्ड विक्री करणाऱ्या इसमांवर पाळत ठेवून त्याबाबत सकारात्मक माहिती प्राप्त केली. दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक आंबवडे यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराने अशी माहिती दिली की इसम नामे अनुज साळवी हा त्याच्याकडे नवीन सिम कार्ड खरेदी करण्यासाठी येणाऱ्या लोकांकडून त्यांचे के वाय सी कागदपत्रे स्वीकारून त्यांना सिम कार्ड ॲक्टिवेट करून देत असतो. परंतु सदरवेळी तो कौशल्यपूर्वक त्या कागदपत्रांचा वापर करून त्यांना विक्री केलेल्या सिम कार्ड व्यतिरिक्त आणखी दोन ते तीन सिम कार्ड ॲक्टिवेट करून घेतो. अशा प्रकारे त्याच्याकडे ॲक्टिवेट केलेले सिम कार्ड अनुज साळवी हा इसम रेहान अमीर खान वय चाळीस वर्ष यास पुरवतो व तो नंतर त्याच्या संपर्कातील व्यक्तींना नमूद सिम कार्ड जास्त किमतीत विक्री करत असतो. दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रेहान हा काशिमिरा परिसरात येणार असल्याची खात्रीलायक माहिती प्राप्त झाली होती. सदरबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक आंबवडे यांनी पथकासह सापळा रचून नमूद इसमास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे विविध कंपन्यांचे बेचाळीस ॲक्टिवेट सिम कार्ड, अकरा विविध कंपनीचे मोबाईल, एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून तसा सविस्तर पंचनामा करण्यात आला आहे. आरोपित रेहान खान याच्याकडे चौकशी केली असता त्याने ॲक्टिवेट केलेले सिम कार्ड विक्रीकरिता आणल्याचे सांगितले आहे. त्यास ताब्यात घेऊन सदरबाबत काशीमिरा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोन नऊ शून्य दोन हजार पंचवीस भारतीय दंड संहिता कलम तीन एक सहा अन्वये दाखल करण्यात आला आहे. रेहान अमीर खान यास पुढील तपासाकामी काशीमिरा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे, अप्पर पोलीस आयुक्त श्री दत्तात्रय शिंदे, पोलीस उपआयुक्त श्री अविनाश अंबुरे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री मदन बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा प्रभारी पोलीस निरीक्षक राहुल राख, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास कुटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजेंद्र आंबवडे, पोलीस उपनिरीक्षक ओंकार कोवे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शकील पठाण, पोलीस हवालदार राजवीर संधू, राजाराम काळे, सतीश जगताप, सुनील गोमासे, पोलीस हवालदार शरद पाटील, अनिल नागरे, अकिल सुतार, पोलीस अंमलदार साकेत माघाडे तसेच सायबर पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष चव्हाण यांनी यशस्वीरित्या कामगिरी केली आहे.